नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपलं फिरिस्ती शेळीपालन आहे आणि आज आपण आणलेल्या आहेत नदीवरती शेळ्या पाणी पाजायला. आणि ही आहे आमची घोड नदी. बघा, खूप पाणी आलेलं आहे आणि समोर दिसतं इथं भरपूर पाणी आहे. बघा, समोर खाली आहे हा केटीवर बंधारा आणि याला गेट टाकलेले आहे, त्याच्यामुळे हे पाणी साठून राहिले बरं का. आणि नदीकडचं वातावरण बघा, एकदम मस्त सुंदर वातावरण आहे. पाखरं बगळे कसे पाण्यात पोहतायत आणि शेळ्या पाणी पिऊन काही सावलीला उभ्या राहिल्यात, काही चारा खातायत. आणि माझा टॉमी आंघोळ करतोय बघा पाण्यामध्ये, कसा बसलाय पाण्यात बघा. त्याला खूप गरम झालं होतं म्हणून पाण्यात जाऊन बसलाय, निघाला बाहेर आता. आणि आता तुम्हाला सांगतो, दुपारचे 12 वाजलेत म्हणून शेळ्या आपण पाणी पाजायला आणल्या होत्या नदीवरती आज. आणि आज खूप दिवसांनी पाणी पाजायला आणल्यात नदीवर. वाटत होतं त्यांना आंघोळ्या घालावा पाण्यामध्ये, पण पाण्यामध्ये आंघोळ घालायला एकट्याला जमणार नाही, कारण दुसरा एक माणूस इथं थोपून धरायला पाहिजे होता, मग पाण्यामध्ये आंघोळ घालता आला असता. पण आता इथं दुसरा माणूस नसल्यामुळे एकट्याला जमणार नाही, ते पळून जातील. आणि तुम्हाला सांगतो, शेळ्यांना एक 10-15 दिवसातून एकदा तरी आंघोळ पाहिजेनच. त्याने काय होतं, शेळ्या काय होतं, आंघोळ जर घातली ना त्यांचं स्वच्छ होतं अंग, आणि स्वच्छ झाल्यावरती मग काय होतं, गोचीड वगैरे होत नाही. आणि तसं काय होतं आहे, खूप दिवस जर शेळ्या धुतल्या वगैरे नाही तर गोचीड होतात आणि गोचीड हा शेळ्यांना चिटकतो, रक्त पितो आणि रक्त पिल्यामुळं काय होतं, शेळ्या आजारी वगैरे पडतात, गोचीड ताप येतो.
तर तुम्हाला सांगतो, कमीत कमी 15 दिवसातून, 20 दिवसातून, महिन्यातून एकदा तरी शेळ्यांना आंघोळ घालायला पाहिजे. मला समजा नाही नदीवर जमलं आंघोळ घालायला, तर मी काय करतो, आमच्याकडे घरीच बोरचं मोटर चालू करतो आणि सर्वांना आंघोळ घालतो. आणि सर्वांना आंघोळ घातली का, स्वच्छ धुवून काढल्या का मस्त होतात त्या. आणि काय होतं मग, गोचीड होत नाही. नाहीतर मग गोचीड, पिसवा, सुळे असे अनेक प्रकारचे पिसवा वगैरे होतात, शेळ्या आजारी पडतात. आणि मग तुम्हाला सांगतो, गोचीड ताप वगैरे जर आला तर मग लईच अवघड, लई म्हणजे लईच अवघड. मग लवकर तपास केला तर बरं, नाही तर काही वेळेस शेळ्यासुद्धा दगावतात. इतकं गोचीड तापाचं अवघड काम आहे. एकदा माझ्या शेळीला तसंच झालं मित्रांनो. एक दोन दिवस तिला ताप आला, चरत होती ती, ताप आला, पण मी घरीच दवापाणी केला, पण त्याने काय फरकच पडला नाही. मग डॉक्टरला बोलवलं, सरकारी दवाखान्यात डॉक्टर आहे आमचे, त्यांना बोलवलं. 2-3 दिवस त्यांनी पण ट्रीटमेंट केलं, पण शेळीची तब्येत नाही सुधारली. तुम्हाला सांगतो, जवळजवळ त्या शेळीवरती 2 ते 3 हजार रुपये खर्च केला आपण. दर दिवस तिला 500, 1000-500 रुपयाचे इंजेक्शन मारायचं, असं 2-3 हजार रुपये खर्च केला. पण शेवटी ती शेळी नाही हाताला आली आणि तिचा मृत्यू झाला. आणि खूप छान शेळी होती, 2 पिल्ले होते तिला खाली, केवळ गोचीड तापामुळे. त्याच्यामुळं शेळ्यांची काळजी घ्या मित्रांनो. जर आपल्या गोट फार्ममध्ये गोचीड वगैरे असतील तर काय करायचं आहे, एक दिवस फार्म सगळा स्वच्छ झाडून काढायचा मस्तपैकी चांगला, त्याच्यावरती कीटकनाशक फवारायचे, गोचिडाचं औषध फवारायचे. आणि तुम्हाला सांगतो, सगळं झाडून वगैरे स्वच्छ केल्याच्यानंतर एक बेसी मारायची. जिथं जिथं भेगा असतील, भीती असेल, भिंत असेल, भेगा असतील, कुठं अडचणीचं ठिकाण असेल, अशा ठिकाणी बेसी मारायची. सर्व चांगला टोटल अख्खा गोट फार्म झाडून घेऊन जिथं शेळ्या बसतात, उठतात, पिल्ले जिथे आपण बांधतो, जिथे बसतात, अशा ठिकाणी गोचिडाचं ते औषध चांगलं मारून घ्यायचं आहे आणि सगळे झाडून घेतल्यानंतर बेशी मारायची. आणि हा प्रयोग तुम्हाला सांगतो, बेशी मारायचा प्रयोग कमीत कमी महिन्यातून एकदा जरी केला तुम्ही तरी खूप झालं. महिन्यातून एकदा सर्व गोट फार्म एकदा चांगला झाडून काढायचा आणि त्याच्यावर टोटल अख्ख्या याच्यावरती बेशी मारायची. आणि तुम्हाला सांगतो, एकसुद्धा गोचीड होणार नाही आणि शेळ्यांना काय त्याच्यापासून प्रॉब्लेम नाही मग.
त्याच्यामुळं गोचिडावरती रामबाण उपाय जर म्हटलं तर बेशी पावडर तुम्हाला सांगतो. सगळा गोट फार्म चांगला झाडून घ्यायचा. कानाकोपऱ्यात कुठं असेल तिथं प्रत्येक ठिकाणी ती बेशी मारायची आहे आणि धुराळायची बेशी. आणि धुराळायच्या नंतर 1 तास 2 तास दिवसभर शेळ्या त्या ठिकाणी फक्त जाऊन द्यायच्या नाही. त्याच्यानंतर गेलं तर काय प्रॉब्लेम नाही. तर असं जर तुम्ही नियोजन केलं तर मित्रांनो एकसुद्धा गोचीड तुमच्या शेळ्यांना होणार नाही. आणि गोचीड मारायला तुम्हाला सांगतो फवारायचीसुद्धा गरज लागणार नाही. कारण गोचीड हा तुम्हाला सांगतो तयार कुठं होतो तर तो जिथं शेळीचं शेणकूट पडलेलं असतं, जिथं खपली धरलेली असते त्याच्याखाली गोचिडाचे असे पिल्ले तयार होतात आणि ते पिल्ले तयार होतात आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी गोचिडाची उत्पत्ती होते. आणि मग एकदा त्या पिल्ले त्या शेणकुटाच्या खाली तयार झाले की मग ते इतर शेळ्यांवरती जातात, शेळ्यांच्या पिल्ल्यांवरती जातात आणि मग शेळ्यांच्या अडचणीच्या ठिकाणी म्हणजे कानाच्या ठिकाणी, केसाला, कासेला असे शेपटाच्या तिथं लपून बसतात आणि मग ते लवकर मरत नाही. तर त्याला जर तुम्हाला सांगतो गोट फार्म जर चांगल्या प्रकारचा जर आपण झाडून घेतला आणि झाडून घेतल्याच्यानंतर जर तुम्ही तुम्हाला सांगतो गोट फार्म झाडून घेतल्यानंतर बेशी मारली आणि 15-20 दिवसातून एकदा शेळ्या चांगल्या स्वच्छ धुवून काढायच्या. शेळ्या चांगल्या स्वच्छ धुवून काढल्या का तुम्हाला सांगतो शेळ्यांच्या घामापासूनसुद्धा गोचिताची उत्पत्ती होते, तर तीसुद्धा तुम्हाला सांगतो होणार नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन जर केलं तर गोचूड, ढेकून, पिसा वगैरे काय आहेत ना, हे बिलकुलसुद्धा तुमच्या शेळ्यांना मित्रांनो होणार नाही बघा. तर ठीक आहे, असो. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगायचं आहे. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ माहितीचे येणार आहे. तर आपल्या चॅनलला आपण नवीन पाहत असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि एक कमेंट करून सांगा आपण माझा व्हिडिओ कुठून पाहत आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.